राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा बोलबाला पाहायला मिळाला हे यश महायुतीचं निर्विवाद असलं तरी मराठवाडा आणि विदर्भात वंचित फॅक्टरही महायुतीला प्रत्यक्ष मदत करणारा ठरला या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आलेली नाहीये मात्र वंचितच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांचा महाविकास आघाडीला जोरदार फटका बसल्याचं पाहायला मिळालंय जवळपास अकरा मतदारसंघात हे चित्र पाहायला मिळत लातूर ग्रामीण मतदारसंघात भाजपच्या रमेश कराड यांना एक लाख बारा हजार एक्कावन्न मतं मिळाली तर काँग्रेसच्या धीरज देशमुख यांना एक लाख पाच हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली काँग्रेसच्या धीरज देशमुख यांचा सहा मता नी परावा हुजला। मता आथ हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव झाला तर वंचितच्या डॉक्टर विजय अजनीकर यांना पडलेली मतं आहेत आठ हजार आठशे चोवीस परांड मतदारसंघात शिवसेनेच्या तानाजी सावंत यांना एक लाख तीन हजार दोनशे चौपन्न मतं मिळाली तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार राहुल मोठे यांना एक लाख एक हजार सातशे पंचेचाळीस मतं मिळाली राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाच्या मोठे यांचा एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभव झाला तर याच मतदारसंघात वंचितच्या प्रवीण रानबागुल यांना मिळालेली मतं आहेत बारा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव नांदेड उत्तर मतदारसंघात शिवसेनेच्या बालाजी कल्याणकर यांना मिळालेली मतं आहेत त्र्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी तर काँग्रेसच्या अब्दुल सत्तारे गफ्फूर यांना मिळालेली मतं आहेत एकोणऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी काँग्रेसच्या अब्दुल गफ्फूर यांचा तीन हजार पाचशे दोन मतांनी पराभव झालाय तर या मतदारसंघात वंचितच्या प्रशांत इंगोले यांना मिळालेली मतं आहेत चोवीस हजार दोनशे सहासष्ट नांदेड दक्षिणमध्ये शिवसेनेच्या आनंद तिडके यांना मिळालेली मतं आहेत साठ हजार चारशे पंचेचाळीस तर काँग्रेसच्या मोहनराव हंबर्डे यांना मिळालेली मतं आहेत अठ्ठावन्न हजार तीनशे तेरा काँग्रेसच्या मोहनराव हंबर्डे यांचा दोन हजार एकशे बत्तीस मतांनी पराभव झालाय तर नांदेड दक्षिण मतदारसंघात वंचितचे उमेदवार फारूक अहमद यांना मिळालेली मतं आहेत तेहतीस हजार आठशे एक्केचाळीस गंगापूर मतदारसंघात भाजपच्या प्रशांत बंब यांना एक लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न मतं मिळाली तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार सतीश चव्हाण यांना एक लाख वीस हजार पाचशे चाळीस मतं मिळाली आहेत काँग्रेसच्या सतीश चव्हाण यांचा पाच हजार पंधरा मतांनी पराभव झालाय तर वंचेच्या अनिल चंदाली यांनी घेतलेली मतं आहेत आठ हजार आठशे एकोणचाळीस हिंगोली मतदारसंघात भाजपच्या तानाजी मटकुळे यांना मिळालेली मतं आहेत चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार रुपालीताई पाटील यांना त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न मतं मिळाली शिवसेना ठाकरे गटाच्या रुपालिताई पाटील यांचा दहा हजार नऊशे सव्वीस मतांनी पराभव झाला तर वंचितच्या प्रकाश थोरट यांनी घेतलेली मतं आहेत तेवीस हजार नऊशे चव्वेचाळीस गंगाखेड मतदारसंघात रासबच्या रत्नाकर गुट्टे यांना एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस मतं मिळाली तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विशाल कदम यांना एक लाख पंधरा हजार दोनशे बावन्न मतं मिळाली शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विशाल कदम यांचा सव्वीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभव झाला तर वंचितच्या सीताराम घनदाट यांनी घेतलेली मतं आहेत त्रेचाळीस हजार सव्वीस बुलढाणा मतदारसंघात शिवसेनेच्या संजय गायकवाड यांना एक्क्याण्णव हजार सहाशे साठ मतं मिळाली तर शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार जयश्री शेळके यांना नव्वद हजार आठशे एकोणीस मतं मिळाली शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांचा केवळ आठशे एक्केचाळीस मतांनी पराभव झाला बुलढाणा मतदारसंघात वंचितच्या प्रशांत वाघोडे यांना मिळालेली मतं आहेत सात हजार एकशे शेहेचाळीस खामगाव मतदारसंघात भाजपच्या आकाश फुंडकर यांना एक लाख दहा हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळाली तर काँग्रेसच्या राणा दिलीप कुमार सानंदा यांना पंच्याऐंशी हजार एकशे बावीस मतं मिळाली काँग्रेसच्या सानंदा यांचा पंचवीस हजार चारशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला तर वंचितच्या देवराव हिरवाळे यांना मिळालेली मतं आहेत सव्वीस हजार चारशे ब्याऐंशी अकोला पूर्व मतदारसंघात भाजपच्या रणधीर सावरकर यांना मिळालेली मतं आहेत एक लाख आठ हजार सहाशे एकोणीस तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार गोपाळ दातकर यांना मिळालेली मतं आहेत अठ्ठावन्न हजार सहा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार गोपाळ दातकरांचा पन्नास हजार सहाशे तेरा मतांनी पराभव झाला तर वंचितच्या ज्ञानेश्वर सुलताने यांना मिळालेली मतं आहेत पन्नास हजार सहाशे एक्क्याऐंशी मूर्तिजापूर मतदारसंघात भाजपच्या हरीश पिंपळे यांना एक्क्याण्णव हजार आठशे वीस मतं मिळाली तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सम्राट डोंगर दिवे यांना पंचावन्न हजार नऊशे छप्पन्न मतं मिळाली राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सम्राट डोंगर दिवेंचा पस्तीस हजार आठशे चौसष्ट मतांनी पराभव झाला तर याच मतदारसंघात वंचितच्या सुगत वाघमार यांना मिळालेली मतं आहेत एकोणपन्नास हजार सहाशे आठ बोलणी फिसकटल्यानं विधानसभा निवडणुकीत वंचित महाविकास आघाडीसोबत न जाता स्वतंत्र लढली त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसल्याचं पाहायला मिळालं त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष वंचितला सोबत घेण्यासाठी आणखी काही प्रयत्न करणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे